आया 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 गाडीवाला आया.
तुमच्या सगळ्यांना बाबा पिसलं ना तेव्हा तुम्हाला समजाल. देऊ का आवाज?
गाडीवाला आया.
देऊ का आवाज?
दे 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 दे.
बॅग कितना रुपया सीट आहे?
सोमला सोमला पाठव ना, सोमला.
तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे आमच्या गावची जत्रा, ती माझी आलेली भाची. आजचा पूर्ण दिवस म्हणजे कसं जाणार आहे तो पूर्ण तुम्हाला दाखवतो. आणि कुठलं आंघोळ गेली, दर्शन घेऊन आलो मंदिरातनं. हिला लागलेली भूक लागले, हिने आणले इथं मॅगी करायला. ये एअरपॉट मॅगी तर बनवता येत नाही, नुसती घाण करून ठेवले.
तुझीच.
कोणी केले मग ही घाण, कोणी केले? हा
हे तुम्ही पडले, मी नाही पडला. सिंपल.
एक मॅगी घेऊन आली ती, बोलतो जास्त मामा पूर्ण नाही दोघांना, बोलतो मग दुसरी पण फोडली. तर दोन मॅग्या बनवत लावल्या नाही, काय माहीत बनवता येतान का नाही माहीत, कोणाला माहीत. ही करपोवाची मॅगी. तर बघूया आजचा दिवस कसा पूर्ण जातो. जत्रा पण आहे आज गावात, बाहेर दोन तीन ठिकाणी दर्शनाला पण जाणार आहे. तर तुम्हाला सगळं काय दाखवतो. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ आता पूर्ण बघा. चला, ही झाली आमची मॅगी रेडी. बघा आता ही नुसती खाल पटापट पटापट संपल्यावर माझ्यातला गेल. हसते दुसरी.
तूच खा ना फटाफट.
तू खा ना. झाले भारी, मी बनवले ना म्हणून भारी झाले.
मिनी बनवले.
ओ तुम्ही गाव बनवली?
ओ हो, मिनी बनवली.
गप, काही पण सांगते की कॅमेरा चालू असल्यावर.
मिनी बनवली ना मेंढर पावल्या.
हम्म भारी मी बनवले.
नाही काय यांनी नाही बनवले, मिनी बनवले.
हो हो राहू दे.
जर यांनी बनवली असेल ना यश टाका, मिनी यांनी बनवली असेल तर रेड टाका, मिनी बनवली असेल तर येलो टाका. बघा कोणते ते.
हम्म काय जाता चाललो बाहेर दर्शनाला. घेत घेतलं कपडा इस्त्रीला. बरं जाताना करीन गावात इस्त्री, तर गावात तो इस्त्रीवालाच नाही आला. दादा मस्त गाडी काढतो, जातो पहिले इस्त्री करायला, मग काका सवी येतील मागं मागं. मग तेव्हा आले का तर कपडे चेंज करेन, मग लगेच जाईन दर्शनाला. चला लॉंग ड्राईव्ह. येता कोणी? पंक्चर आहे का वो? खर्चा लगा टाडी में हवा कम है. पनोती लगा पनोती. पंक्चर झालं वाटतं.
तर आलं तर मस्त पाणी बिणी मारून जर धुवून चकचकीत. फायनल आलं, कपडा इस्त्री करला. कपडा इस्त्री करून इथं चेंज करेन, मग जाईन दर्शनाला. तो यो एक काकाले जोडीला, यो एक आहे खातेवाला आमचा. चार दिवसाचा लॉस केले यांनी. यो एक काका आहे. मग चार ने पाच दिवस झाला आज. तर आल्या बापगावला मामाच्या दर्शनाला. पहिले इथं दर्शन करून घेऊ. अरे चार नाही, पाच दिवस लॉस झाले त्यांनी सव्वीसशे रुपये काढून दिले, म्हणजे उलटा लॉस अजून. चालेल. हो, भारी बोलली. मी आमच्या आत्या. आता कशी तब्येत? नक्की या. आला मामा फुल नटून बिटून बघा कसा काम चिकना दिसते मामा बघा. ताट सांभाळून ठेवू. आलो आम्ही फोटो काढून.
मी ते चापटीशी भरलं माझी.
कोणला म्हणा बरोबर हात बी झाले चापटीच्या मारायला तुझं तवर जारी.
याला सांग बोलायला बोलल अनुज यार लाईक करा, सबस्क्राईब करो और कमेंट करो और मजे करो.
बोला.
सलमान खान, ए सलमान खान.
चला, फुल जोरान तयारी चालू आहे आजच्या जेवणाची.
मिक्सर आण तुमचा.
या बायांचं कामच डेंजर, काम कमी ना बोलणं जास्त.
काम करताना पण याला महत्व आहे. मग तुला काय फक्त वाटाय मारायच्या.
सक्षमला, सोमला पाठव ना, सोमला.
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गजानन महाराज की जय, रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण.
आई सगळे गणपतीच्या पालखीला सर्वांनी आमच्या जत्रेला या.
पंढरपूर में क्या क्या मजा आता है, देखो रे भाई पंढरपूर में क्या क्या मजा आता है. राम भजन करती माकर, राम भजन करती माकर, त्यांचा गुरुवायचं भोकर. कान मारितो हो रेडा, पखवाज वाजितो घोडा, कुत्रा वाजवी खंजेरी, गाढव खरो टाळतो.
मी टिकटॉक चालू घेऊन टेन्शन नाही ना, तुमच्या दोघींच्या मध्ये उभी राह.
बाकी ना.
राहुल, तुझं काय चालू आहे? दाखव ना मला, दाखव ना राहुल.
बबलेची व्हिडिओ करता पक्का जेवून दे. तू सांग, जेवायला आपल्या जत्रेला कशाला?
जेवायला या सगळे बी. जेवायला.
जत्रेला ना?
हा, जत्रेला.
जोरा नाही का?
जोरा नाही जत्रा.
पक्की?
हा, पक्की जोरा नाही.
जेवायला काय?
सगळ्यात हा शाकाहारी.
शाकाहारी असतं आपल्या जत्रेला.
हा, शाकाहारी जात.
दाखवू सगळ्यांना.
दाखवून ये बा. हे बघ.
तुम्ही काय जे- भात
भात भाजी नंतर येईल, वरण येईल.
नुसता भातच खायचा कामाचा आज.
हा. बस भाजी आहे ती भाजी आता पापूड आला.
पापड आला.
हा.
भाजीला पण आवाज दे.
भाजी या, भाजी या लवकर या. हम्म. वरण जेवढ्या वरण.
मोन्या, ए तू कुणाला आवाज देतो?
हा, तू माझी व्हिडिओ का?
आवाज देतो कुणाल? ए कुणाल, थांबला थांबला थांबला.
ये.
कुणाला आला मग मोन्या? भाजी भाजी मग
भाजी हो रे, भाजी दे.
कवरी देऊ.
पक्की दे.
पक्की देऊ.
हा.
टाक ना बालदी द्या की.
हा, बालदी दे अक्की.
बालदी
एक काम करू, बाजूला ठेवू तुझ्या.
ठेवून.
जा लवकर जा.
जाऊ का?
आदा कितीला तिसरा गेला? कितीला?
नाही बोलतो.
का?
माझी बाई.
या आईला विचारलाच नाही. ए गोलू, बघ ना, बघते का?
एक काही दिसे नाही.
शेतला नाही आवडत आपल्या. अशी नाटकां बिटकां त्याला असं स्टँड द्यायला आवडत.
या हिने शेटला पाठवले फिरायला बाबूला आणि शेट शेट लावले.
कपडा तो घेतली हो.
आया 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 गाडीवाला आया.
तुमच्या सगळ्यांना बाबा पिसलं ना तेव्हा तुम्हाला समजाल. देऊ का आवाज?
ओ गाडीवाला आया.
देऊ का आवाज?
दे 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 दे.
भैया, कितना रुपया सीट है?
आ अस्सी रुपए, बीस रुपए, बीस रुपए, अस्सी रुपए का सीट है.
वीस रुपया. अस्सी रुपया.
अपनी छोटे से आता है क्या दुबई में छोड़ दे तेरे को.
कल्याण जाओगे कल्याण?
हाँ, चलो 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 चलो, अस्सी रुपए, चलो चलो चलो, अस्सी अस्सी.
कल्याण. दो हजार, दो हजार.
तो आला बाबा पाला.
दो हजार में पूरा मुंबई घुमा देगी तेरे को.